नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र हा ग्रंथ का वाचावा. तर हे हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर आपण अजून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, गुरु म्हणजे फक्त शिक्षक नाही, तर जीवनात मार्ग दाखवणारा दिव्य प्रकाश आहे. तर चला जाणून घेऊया श्री गुरुचरित्राचे काही अद्भुत रहस्य. श्री गुरुचरित्रामध्ये गुरुच्या आशीर्वादाने गुरुभक्तांचे जीवन कसे बदलते हे सांगितले आहे. जेव्हा भक्त मन, वाणी आणि कर्माने गुरुच्या मार्गावर चालतो तेव्हा सर्व दुःख दूर होतात. कथा सांगते की श्रद्धा, भक्ती आणि साधनेने अशक्य गोष्टी शक्य होतात. गुरुचं स्मरण करणे म्हणजे आत्म्याला शक्ती देणे, जीवनात समाधान आणि आनंद प्राप्त होणे. श्री गुरुचरित्र वाचन किंवा श्रवण केल्याने भक्ती वाढते, मन शांत होते आणि जीवनाला नवीन दिशा मिळते. तर चला आजच गुरुच्या चरणी आपले मन अर्पण करूया. श्री गुरुचरित्र म्हणजे जीवन बदलणारी एक कथा आहे. गुरुच्या मार्गदर्शनातून जाणून घेऊया गुरूंच्या भक्तिभाव, साधेपणा आणि ज्ञानाचे महत्त्व. गुरुच्या चरणी विश्वास ठेवा आणि जीवनात शांती, आनंद जरूर अनुभवा. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.